जय शिवराय मित्रांनो, आज आहे एक जुलै आणि आज एक जुलैला संध्याकाळपर्यंत विदर्भ मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस हा होणार आहे. आणि जवळपास ज्या अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यावरती आपण फोकस करतोय त्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि लातूर जिल्ह्यामध्ये काल तीस जूनलाच पाऊस झालाय. आता वेळ आहे अहिल्यादेवीनगर परिसराचा भाग व्यापण्याची आणि दोन दिवसामध्ये म्हणजे दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी समाधान व्यक्त करेल असा पाऊस आहे. तुम्ही हे जे रीलमध्ये पाहता ही स्वतःची शेती आहे आणि चांगल्या क्वालिटीचं पीक देखील मी सुद्धा घेतो आहे. तर सगळ्यांना शेअर करा की राज्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये एक जुलै आणि दोन जुलैला पाऊस हा होणारच आहे. ज्या भागामध्ये वारे जोराने वाहत आहेत त्या भागात सुद्धा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की ऐंशी मायक्रॉन ढगांची जी बाष्पकणांची जाडी आहे ही यांना धारा उतरण्यास प्रवृत्त करते. तर जय शिवराय, धन्यवाद. Todkar havaman andaj. विदर्भ मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस हा होणार आहे आणि जवळपास ज्या अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, लातूर जिल्ह्यावरती आपण फोकस करतोय त्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि लातूर जिल्ह्यामध्ये काल तीस जूनलाच पाऊस झालाय. आता वेळ आहे अहिल्यादेवीनगर परिसराचा भाग व्यापण्याची आणि दोन दिवसामध्ये म्हणजे दोन जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी समाधान व्यक्त करेल असा पाऊस आहे. तुम्ही हे जे रीलमध्ये पाहता ही स्वतःची शेती आहे आणि चांगल्या क्वालिटीचं पीक देखील.